नमस्कार प्रथमतः मी सर्व फलटण तालुक्यातील पत्रकारांचे महाराजा ऐकॉन सद्गुरू महाराज हेड ऑफिस येथे बस मनापासून स्वागत करतो आपण सर्व पत्रकार बंधू आज इथे जमलेला आहोत ते निमित्त आहे चौदा ऑक्टोबरला अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आमचे कुटुंब प्रमुख आदरणीय भैयासाहेब दिलीपसिब भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त काय कार्यक्रम घेतलेला आहे त्याबद्दल आपल्याला मी सांगू इच्छितो प्रथमतः चौदा तारखेला नऊ ते दोन जिजाई बंगला फलटे नेते वयासाहेब शुभेच्छा स्वीकारणार आहेत ज्यामध्ये आपल्या सर्वांना मुस्ले कुटुंबियाकडून विनंती करतो की कुणी फुल पुष्पगुच्छ घेऊन येणे शालेय वस्तू स्वीकारल्या जातील वया साहेबांतर्फे त्यानंतर चार ते सहा ज्या होणाऱ्या अकरा ते चौदा तारखेला भजन स्पर्धा होणार आहेत जिल्हा राज्यस्तरीय जिल्हा होणार आहेत राज्यस्तरीय स्पर्धा त्यामध्ये ऐंशी स्पर्धकांनी पार्टिसिपेट केलेला आहे ज्यामध्ये सोलापूर इस्लामपूर सांगली येथून स्पर्धक आलेला आहे तो कार्यक्रम अकरापासून चौदा तारखेला होणार आहे ज्याचं चार ते सहा या टायमिंगमध्ये प्राइज फिक्षण होणार आहे सहा वाजता त्या तिथे साहेबांच्या वारकरी संप्रदायाच्या उपस्थितीमध्ये साहेबांचा तिथं सत्कार होणार आहे तो कार्यक्रम झाल्यानंतर ता वडजल तालुका फलटण येथे पाण्याचा आपण वॉटर डिस्पेन्सर म्हणतो पाण्याचं ए टी एम ह्याचं इन्स्टॉलेशन केलेलं आहे ज्यामध्ये आपण नुसतंच पाण्याचा डिस्पेन्सर नाही तर कुलिंग चिलिंग सिस्टीम पण आपण तिथे इन्स्टॉल केलेले आहे गावकऱ्यांचं किंवा येणार जाणाऱ्या हायवेच्या लोकांची ड्रायवर लोकांची सोय होण्यासाठी आपण ते एक उचललेलं पाऊल आहे त्यानंतर तालुका वडज तालुका फलटणे येथे साहेब वृक्षारोपण करतील आणि त्यानंतर कार्यक्रमाचा समाप्त होईल आपल्या सर्वांना विनंती आपण संध्याकाळी चार ते सहा महाराजा मंगल कार्य फलटणे येथे उपस्थित राहावी Ok, até por...